आज आपण खूपच इम्पॉर्टंट आणि सगळ्यांशी रिलेटेड असलेल्या पण ज्यावर जास्त बोलल्या जात नाही अशा टॉपिकवर बोलणार आहोत, भारतातील गोऱ्या स्किनचं क्रेज. तुम्ही कधी पेपर्समधल्या मॅरेज ॲड्स पाहिलेल्या असतील, त्यात हमखास लिहिलेलं असतं की सुंदर, सुशील आणि गोरी मुलगी हवी. किंवा आपण आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये ऐकत असतो, ती जरा सावळी आहे पण तिचे फीचर्स खूप चांगले आहेत. हे सगळं काय आहे? आपल्या सोसायटीमध्ये गोऱ्यापणाला एक नवीन बेंचमार्क बनवण्यात आलेला आहे. हा फक्त आपल्या माइंडसेटचाच नाही तर एका खूप मोठ्या इंडस्ट्रीचा भाग आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल नोटिफिकेशनचे पण बटन ऑन करून घ्या, जेणेकरून भविष्यातील येणारा व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला कळेल. गोऱ्या स्किनच्या क्रेजला कधीपासून सुरुवात झालेली आहे? यामागचे खूप सारे रिझन्स आहेत. सर्वात मोठे कारण म्हणजे ब्रिटिश राजवट. त्यांनी गोऱ्या स्किनला हाय क्लासचं सिम्बॉल आणि स्टेटस बनवलेलं होतं आणि आपल्या सावळ्या रंगाला नॉर्मल ठरवलं. आज स्वातंत्र्याला 72 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरीही हा इफेक्ट आपल्या माइंड्सवर अजूनही आहे. दुसरं कारण आहे कास्ट आणि क्लास डिवाइड्स. इतिहासात हाय क्लास आणि रिच लोकांना गोरं मानलं जायचं, तर त्या उलट लोअर कास्ट आणि पुअर लोकांना सावळं. आणि त्यामुळेच आजही असं वाटतं की गोरी स्किन म्हणजे हाय क्लास. आणि त्याचमुळे काही लोक गोरे होऊन सोसायटीमध्ये स्टेटस निर्माण करायचा प्रयत्न करतात आणि त्या उलट सावळ्या लोकांना डबल डिस्क्रिमिनेशन फेस करावं लागतं. आणि तिसरं कारण म्हणजे पेट्रियारिटी. पेट्रियारिटी म्हणजे एकंदरीत सांगायला गेलं तर सोसायटीमध्ये गोऱ्या लोकांना ब्युटी आणि अट्रॅक्टिव्हनेसचं स्टँड मानलं जातं आणि खास करून मुलींसाठी. आणि बघायला गेलं तर महिलांना सुंदर दिसण्याचं प्रेशर खूप जास्त असतं. तुम्ही कितीही स्मार्ट आणि टॅलेंटेड असाल तरीही हा रंग महत्वाचाच ठरतो. केरळच्या एका टॉप ऑफिसरने सांगितलं की त्यांच्या स्किन टोनवरून त्यांच्या कामाच्या ठिकाणी खूप साऱ्या कमेंट्स पास झाल्या. लहानपणापासूनच मुलांना त्यांच्या रंगावरून खूप सारे टॉन्ट्स ऐकावे लागत असतात. बेसन लाव, गोरा हो असं सांगण्यात येतं. आणि फॅमिलीमध्ये तर तू तर सावळी आहेस, तुझं लग्न कसं होणार ही चिंता त्या लहान मुलासमोरच प्रेझेंट केल्या जाते. आणि यामुळे अशा लहान मुलांवर इन्सिक्युरिटी तयार होते. मीडिया आणि इंडस्ट्रीज. आता बघूया या दोन्ही पार्टनी याला कसं बूस्ट केलं. तुम्ही Fair & Lovely हे नाव ऐकलेलं असेलच. ही एक मल्टी मिलियन डॉलर्सची इंडस्ट्री आहे. फेअरनेस क्रीम्स, लोशन्स आणि पावडर्सची डिमांड प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. यांचे ॲड्स नेहमी हेच मेसेज देतात की गोरेपणा म्हणजेच सक्सेस. ब्युटीमुळे समाजात होणाऱ्या ॲडव्हान्टेजेस प्रेझेंट केल्या जातात, जसं की आमची फेअरनेस क्रीम जर लावली तर तुम्हाला लगेच जॉब भेटेल किंवा तुम्हाला तुमचा एक चांगला लाईफ पार्टनर पण भेटेल, असं दाखवून ब्युटी हाच एक स्टँडर्ड आहे आणि त्यासाठी तुम्हाला गोरं व्हावंच लागेल आणि जर तुम्ही गोरे झालात तरच तुम्ही सक्सेस व्हाल, अशा पद्धतीवर हॅमरिंग केल्या जाते आणि यामुळे तरुण वर्ग या गोष्टीकडे वळतो. आता एक गोष्ट नीट समजून घ्या, मार्केटिंगमध्ये या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज खूप कॉमन झालेल्या आहेत आणि तुम्हालाही जर वाटत असेल की तुमचाही ब्रँड डिजिटल मार्केटिंग थ्रू खूप मोठ्या उंचीवर पोहोचावा. आणि याचमुळे खास मी तुमच्यासारख्या बिझनेसमॅन लोकांसाठी एक महिन्याचा डिजिटल मार्केटिंगचा फुल्ली ॲडव्हान्स कोर्स घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही ॲड क्रिएट करण्यापासून त्याला सोशल मीडियाचा वापर करून तुमचे टार्गेट ऑडियन्स म्हणजे जे व्यक्ती तुमच्या प्रोडक्टला शोधत आहेत त्यांच्यापर्यंत कसं पोहोचावं याची पूर्ण माहिती मी तुम्हाला एक महिन्यात देणार आहे. या कोर्सची खूप जास्त डिमांड आहे, परंतु एक सोशल अवेअरनेस म्हणून मी या कोर्सची फीस खूप कमीत कमी ठेवलेली आहे. खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन होण्याची लिंक दिसत असेल, लवकरात लवकर जॉईन करा. याची फीस आता सध्या जी दिसत आहे तेवढीच नेहमी असेल याची गॅरंटी देऊ शकणार, पण तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून कोर्सला आत्ताच सुरुवात करून घ्या, ज्यामध्ये तुमचं प्रोडक्ट सेल करण्यासाठी तुम्हाला काय काय टेक्निक्स यूज कराव्या लागू शकतात किंवा कोणत्या कोणत्या टेक्निक्स वापरून तुम्ही तुमचा बिझनेस बूस्ट याबद्दल मी खूप डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि याला लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग दोन्ही फॉर्मॅटमध्ये तुम्ही बघू शकता. संध्याकाळी 9 वाजता तुम्ही लाईव्ह येऊन या कोर्सला लाईव्ह अटेंड करू शकतात, किंवा जर हा टाइम मिस झाला तर तुम्ही याला नंतर कधीही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बघू शकता. सोप्या भाषेत मी या पूर्ण बॅचला डिझाईन केलेलं आहे. ज्या लोकांना कम्प्युटर आणि मोबाईल चालवणं सुद्धा येत नाही ते फक्त आणि फक्त या पूर्ण टूल्सचा वापर आणि या डिजिटल मार्केटिंग टेक्निक्सचा वापर आपल्या मोबाईलवरूनच करू शकता. वेळ थोडाही न गमावता लगेच हा व्हिडिओ संपल्यानंतर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून कोर्सला आत्ता जॉईन करून घ्या. पुन्हा वळूया आपल्या टॉपिकवर. बॉलिवूड पण यामध्ये मागं नाही. जास्तीत जास्त लीड ॲक्टर्स आणि ॲक्ट्रेसेस हे गोरे असतात. मूवीजमध्ये तर हिरोईनचा गोरा रंग हेच त्याचं स्टेटस असतं आणि गाण्यांमधूनही हेच सांगण्यात येतं. चिटिया कलाइया, गोरा रंग काला ना पड जाए, हम काले है तो क्या हुआ दिल वाले है. जुन्या मूवीजमध्येही मदर इंडिया या मूवीमध्ये गोरा रामू हा शांत आणि सावळा बिरजू रागीट दाखवण्यात आलेला आहे. मिस्टर इंडियाच्या हवा हवाई या गाण्यामध्ये श्रीदेवी डान्स करते आणि तिच्या बॅकग्राऊंडला काही मुली नाचत असतात. तर या गाण्यामध्ये जाणून बुजून बॅकग्राऊंड डान्सरला सावळ्या रंगाचे ठरवण्यात आलेलं आहे, कारण की श्रीदेवी म्हणजे ती मेन ॲक्टर तिथे हायलाईट होईल. यामुळे लोकांच्या माइंडमध्ये गोरेपणा म्हणजे चांगुलपणा आणि ब्युटी असं सेट होत आहे. तर याचा रिझल्ट नेमका काय होतो? सावळ्या लोकांचा, खास करून वुमन्सचा कॉन्फिडन्स कुठे ना कुठेतरी कमी होतो. ते गोरे होण्याच्या मागे लागतात, ज्याचा त्यांच्या हेल्थवरही बॅड इम्पॅक्ट होतो. सायन्स काय सांगतं? आपल्या स्किनचा कलर हा Melanin पिगमेंटमुळे ठरतो. यावर आपलं काहीच कंट्रोल नसतं. भारतीय स्किन ही नॅचरली Melanin रिच आहे, जी आपल्याला सूर्यापासून येणाऱ्या अल्ट्राव्हायोलेट रेज पासून प्रोटेक्ट करते. मजेशीर गोष्ट म्हणजे आपल्या प्राचीन काळामध्ये कधीच गोरेपणा हा सौंदर्याचं मापदंड नव्हतं. हा क्रेज वेस्टर्न इन्फ्लुएन्सरमुळे आलेला आहे.
याला चॅलेंज कसं करायचं? आता हे अवास्तविक ब्युटी स्टँडर्ड सोडायला हवेत आणि प्रत्येक स्किन कलर हा इक्वली एक्सेप्ट करायला हवा. मीडियानी यात मोठा रोल प्ले करायला हवा. मूवीज, टीव्ही ऍड्स आणि फॅशन इंडस्ट्रीज यांनी डायव्हर्स स्किन टोन्सला इक्वली प्रेझेंट करायला हवं. आणि तसं बघायला गेलं तर काही ब्रँड्स आता रिअल ब्युटीला प्रमोट करत आहेत आणि सावळ्या मॉडेल्सला सुद्धा ऍड्स मध्ये घेत आहेत. परंतु ऍड्सवर गोरेपणाला एक सुपिरियर दाखवायला खरं तर बंदी आणायला हवी. आणि सत्य हे आहे की ASCI ने अशा पद्धतीच्या ऍड्सवर बंदी आणलेली आहे, पण याचं इम्प्लिमेंटेशन अजूनही कमजोर आहे. एज्युकेशन पण इम्पॅक्ट करतो. स्कूल्समध्ये मुलांना डायव्हर्सिटी, बायस आणि बॉडी पॉझिटिव्हिटी शिकवायला हवी. लहानपणापासूनच सर्व स्किन टोन्सला इक्वली इम्पॉर्टन्स द्यायला शिकवायला हवं. कम्युनिटी लेवलवर कॅम्पस घ्यायला हवेत. डार्क is beautiful यांसारखे मोहीम रूढींना चॅलेंज करतात आणि लोकांना त्यांच्या नॅचरल कलर एक्सेप्ट करण्यासाठी इन्फ्लुएन्स करतात. आणि दुसऱ्या अर्थाने कंपन्यांनी जॉब देत असताना लुक्सला महत्व न देता स्किल्सवर फोकस करणं शिकायला हवं. सर्वात इम्पॉर्टंट, स्किन हेल्थ खूप महत्वाची आहे, रंग नाही. ब्युटी ही बाहेरच्या रंगात नाही, तर तुमच्या इनर क्वालिटीज, थॉट्स आणि ॲटिट्यूडमध्ये आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला इनसाइड आउट ब्युटिफुल मानणार, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली वाढेल. आता बघूयात बदल होत आहेत का? हा, थोडा बदल दिसतोय. फेअर अँड लवलीचं नाव आता Glow & Lovely झालंय. ग्रामीण भागात ब्युटी पार्लर्स वुमन्सला फक्त सुंदर दिसायला मदत नाही करत, तर त्यांना फायनान्शियली इंडिपेंडेंट आणि सोसायटीच्या बंधनातून बाहेर पडायला साधन देत आहेत. हे त्यांच्यासाठी त्यांची एक स्वतःची स्पेस तयार करण्यासारखं आहे, जिथे ते त्यांच्या आयडेंटिटी, कमाई आणि ड्रीम्स घडवतायत. आता पुढे काय? रंगभेद संपवण्यासाठी अवेअरनेसेस, पॉलिसी चेंजेस आणि कल्चरल शिफ्ट हवं. अँटी डिस्क्रिमिनेशन लॉज बळकट करणं, मीडियात डायव्हर्स रिप्रेझेंटेशन वाढवणं आणि स्कूल्समध्ये सेन्सिटिव्हिटी शिकवणं हे या बायसला चॅलेंज करू शकतं. डायव्हर्स Beauty standards आणि सेल्फ एक्सेप्शन्स वाढवलं तरच एक इक्वल सोसायटी बनू शकते, जिथे माणसांचा व्ह्यू हा त्यांच्या स्किन टोनवरून नाही, तर त्यांच्या क्वालिटीज आणि त्यांच्या कम्फर्टेबिलिटीवरून ठरेल. आपण असा समाज बनवू शकतो जिथे ब्युटी ही फक्त स्किन टोन पुरती मर्यादित नसेल, तर इनर क्वालिटीज आणि कॉन्फिडन्सवर बेस असेल. चला तर हा बदल आपल्यापासून सुरू करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा.